सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. राजेशाही ट्रेडिंगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट अनालिसिस करणार आहोत. या लाईव्ह मार्केटमध्ये आपण काय शिकणार आहोत, तर या लाईव्ह मार्केटमध्ये आपण शिकणार आहोत की मार्केटचा exactly dot to dot support आणि रेजिस्टन्स कसा काढायचा, त्यासोबत चार मॅजिकल ट्रेंड लाईन आणि त्या चार मॅजिकल ट्रेंड लाईन ड्रॉ करत असताना त्याच्या पाठीमागचं प्रॉपर कारण, प्रॉपर लॉजिक या सर्व गोष्टींची सविस्तर चर्चा या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये आपण इथं करणार आहोत. चला तर मग फारसा वेळ न घालवता आजच्या या ॲनालिसिसला आपण सुरुवात करणार आहोत. सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून, कारण आता नऊ वाजून एकतीस मिनिट झालेले आहेत, मार्केट ओपन होऊन सोळा मिनिट झालेले आहे. मग आपल्याला सुरुवात करत असताना या ठिकाणी ऑप्शन चेनवर यायचं आणि हिस्टॉरिकल डेटा पाहायचं. आता आपण पाहतोय नऊ वाजून एकतीस मिनिटाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स तेवीस हजार आठशे या स्ट्राईक प्राइसवर आपल्याला दिसतोय, पण ॲक्च्युअल याची सुरुवात कुठून झालेली आहे हे आपल्याला माहिती नसतं. म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे मार्केटमधल्या मार्केटमध्ये पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स. जर ते तुम्हाला समजलं तर मग यानंतर तुम्हाला जे काही शिफ्टिंग्स होतात, W T T, W T B या सर्व गोष्टी ॲटोमॅटिकली समजत जातात. चला इथं सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. सव्वीस डिसेंबरची एक्सपायरी होऊन गेलेली आहे. आता आपण पुढची एक्सपायरी घेऊयात. पुढची एक्सपायरी कसं काय दिसत नाही.
ठीक आहे, हे लाईव्ह ऑप्शन चेन याला ओपन करून ठेवूयात. सपोर्ट रेजिस्टन्स तर इथेच आहे. Vilas sir good morning. Old व्हर्जनमध्ये आपण पाहूयात. दोन जानेवारीची एक्सपायरी या ठिकाणी. चला सपोर्ट रेजिस्टन्सची सुरुवात पाहायचं आहे. आता ही जुनी ऑप्शन चेन आहे, याच्यावर आपण फक्त हिस्टॉरिकल डेटा पाहणार आहोत. ठीक आहे, नऊ वाजून पंधरा मिनिट सपोर्ट आणि रेजिस्टन्स तेवीस हजार आठशे या स्ट्राईक प्राइसवर आपल्याला दिसतोय. सपोर्ट कसा आहे? सपोर्ट ओ I आणि व्हॉल्यूमचा असून तो स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स तेवीस हजार आठशेवर व्हॉल्यूमचा असून रेजिस्टन्स चोवीस हजार या स्ट्राईक प्राइसवर डब्ल्यू टी टी आहे. परंतु या जुन्या व्हर्जनमध्ये खूप काही ग्लिचेस येत होते, म्हणून आपण कमीत कमी पाच सहा वेळेस हा डेटा पाहणं गरजेचं आहे. म्हणजे कधी डब्ल्यू टी टी तर कधी डब्ल्यू टी बी, कधी वेगळ्या स्ट्राईक प्राइसवर सपोर्ट रेजिस्टन्स ते दिसत होते. ठीक आहे, चला पुढे एकदा आपण पाहूयात. सात आठ वेळेस आपल्याला कन्फर्मेशन याचं घ्यायचं आहे. तेवीस आठशेवर दिसतो सपोर्ट रेजिस्टन्स, चोवीस हजारवर आता इथं दिसतो, म्हणजे कन्फ्युजन होतं जास्त है ना. जे ग्लिच आहेत जुन्या व्हर्जनमध्ये आहेत. चोवीस हजारवर दिसतो रेजिस्टन्स, तेवीस हजार आठशेवर सपोर्ट दिसतोय. वारंवार आपण जेव्हा इथं पाहिलं मॅक्झिमम टाइम आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्स कुठे दिसतोय, रेजिस्टन्स दिसतोय चोवीस हजार हिस्टॉरिकल डेटामध्ये. आता ह्याच्यामध्ये ट्राय करूयात. दोन जानेवारीची एक्सपायरी कसं काय दिसत नाही याच्यामध्ये न्यू व्हर्जनमध्ये. ठीक आहे, लाईव्ह ऑप्शन चेन ह्या जुन्या व्हर्जनला आपण ओपन करून परत एकदा फायनली पाहूयात. चला, तेवीस हजार आठशेवर सपोर्ट आहे, चोवीस हजारवर रेजिस्टन्स आहे. नऊ वाजून सोळा मिनिटाला रेजिस्टन्स चोवीस हजारवरून तेवीस हजार आठशेवर आलेला आहे. नऊ वाजून सतरा मिनिटाला सेम ती सिच्युएशन आहे. नऊ वाजून सोळा मिनिटाला रेजिस्टन्सची शिफ्टिंग झालेली आहे वरून खाली चोवीस हजारवरून तेवीस हजार आठशेवर, आणि तो रेजिस्टन्स वरून खाली येऊन स्ट्रॉंगही झालेला आहे, बरोबर ना. रेजिस्टन्स कुठून आलेला आहे? इथून, इथून आलेला आहे इथं. आणि आता इथली पर्सेंटेज किती आहे? त्र्याहत्तर टक्के. म्हणजे हा resistance shifted from top to bottom आणि त्यानंतर तो स्ट्रॉंग झालेला आहे. म्हणजे रेजिस्टन्स कम्प्लिटली वरून खाली शिफ्ट झालेला असून तो स्ट्रॉंगही झालेला आहे, बरोबर ना. नऊ वाजून पंचवीस मिनिट, डिसेंबर महिना आहे, एवढं जास्त काही मार्केटमध्ये मुवमेंट नसते. बरेच F I S D I सुट्ट्यावर जातात, त्यामुळे जास्त शिफ्टिंगही होणार नाही. W T T W T B होणार नाही. नऊ छत्तीस, चला ठीक आहे. हिस्टॉरिकल डेटा आपण जुन्या व्हर्जनमध्ये पाहिलेला आहे. आता हे लाईव्ह ऑप्शन चेन न्यू व्हर्जनमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला कुठं दिसते? तेवीस हजार आठशे या स्ट्राईक प्राईसवर. ओके, सपोर्ट ओ I आणि व्हॉल्यूमचा आहे, रेजिस्टन्स फक्त आणि फक्त व्हॉल्यूमचा आहे, जो की जी की व्हॉल्यूम चोवीस हजार या स्ट्राईक प्राईसवरून तेवीस हजार आठशेवर शिफ्ट झालेली आहे. म्हणजे रेजिस्टन्स चोवीस हजारवरून तेवीस हजार आठशेवर आलेला आहे. अशा कंडिशनमध्ये मार्केटची जी रेंज असते कुठून असेल? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, याची व्हॅल्यू किती आहे? ब्रेकआउट दाखवत आहे. ठीक आहे, U R plus वनची व्हॅल्यू तेवीस आठशे सदोतीस येत आहे. तेवीस आठशे सदोतीस तेवीस सॉरी तेवीस हजार आठशे एकतीस याची व्हॅल्यू येत आहे, तेवीस आठशे एकतीस म्हणजे हा U R plus one. इथं पहिली trend line exactly Nifty dot to dot सध्या तिथं आहे. ठीक आहे, U R plus one U R plus वनला चला पुढं पाहूयात. सपोर्टची व्हॅल्यू किती आहे? तेवीस हजार सातशे तीस. तेवीस हजार सातशे तीस कुठे?
हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे, बरोबर ना? E O S extension of support. आता रेजिस्टन्स वरून खाली शिफ्ट झाला आहे, मग ई ओ एस मायनस वन ही आपल्याला पाहायला मिळेल का? कारण रेजिस्टन्स वरून खाली आला म्हणजे एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट करतोय. तेवीस सहाशे शहात्तर, सत्याहत्तर, एकाहत्तर, एकोणसत्तर याची व्हॅल्यू पाहूयात. तेवीस सहाशे सत्तर extension of support minus one, तेवीस सहाशे सत्तरवर आपण या ठिकाणी ट्रेंड लाईन इथे ड्रॉ करूयात. ही ट्रेंड लाईन कोणती आहे? ई ओ एस मायनस वनची आहे. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू येत नाही, मार्केट त्या व्हॅल्यूच्या वर ट्रेड करत आहे. गॅप अप ओपन झालेलं आहे, लक्षात ठेवा. याची जी ओपनिंग आहे एकदम म्हणजे गॅप अप ओपनिंग झालेली आहे. ठीक आहे, ओपनिंग कुठे आहे? या कॅन्डलचा ओपन तेवीस हजार सातशे तेवीस हजार आठशे आठला ओपन झालेले आहे, आठशे आठ. ओके, हाय आहे तेवीस हजार आठशे सत्तावन्नचा, म्हणजे तेवीस आठशे पन्नास आणि तेवीस हजार नऊशे या दोन स्ट्राईक प्राईसच्या मध्ये जाऊन आलेले आहे. ठीक आहे, ओपनिंगच वर आहे. तुम्हाला जर प्रश्न पडला असेल मग एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू जी ब्रेकआउट दाखवत आहे है ना, हे ब्रेकआउट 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 रेजिस्टन्स तर वरून खाली आलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, रेजिस्टन्स वरून खाली जरूर आलेला आहे, परंतु परंतु काय झालेलं आहे, मार्केट ही निफ्टी गॅप अप ओपन झालेली आहे. चला आता दुसरी गोष्ट आपण पाहूयात. या ठिकाणी जर हा रेजिस्टन्स चोवीस हजार वरून तेवीस हजार आठशे वर इथं आलेला आहे, जर परत तो डब्ल्यू टी टी झाला म्हणजे तो स्ट्रॉंग झाला ना, स्ट्रॉंग होऊन जर तो परत डब्ल्यू टी टी झाला तर अशा कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हाच निफ्टीचा एक्स्ट्रीम बॉटम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. ठीक आहे, सध्या कुठं आहे? U R plus वनच्याही वर आहे, गॅप अप ओपनिंग झालेली आहे. तुम्हाला कोणाला काही प्रश्न असतील या अनालिसिस संदर्भामध्ये तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ओव्हरऑल जर मार्केटची आपण त्या ठिकाणी रेंज पाहिली ॲज पर दिस सिनॅरिओ, या सिनॅरिओच्या अनुषंगाने सिनॅरिओ सरळ आणि सिंपल आहे. रेजिस्टन्स वरून खाली शिफ्ट झालेला आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. अशा कंडिशनमध्ये तो रेजिस्टन्स वरून खाली येऊन स्ट्रॉंगही झालेला आहे, बरोबर ना. अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज you आर पासून यू एस मायनस वनपर्यंत असते, पण मार्केट you R plus वनच्याही वर म्हणजे गॅप अप ओपन होऊन या ठिकाणी हाय मारलेला आहे, है ना. या ठिकाणी you R plus one म्हणजे यू आरच्या वर ओपन झालेला आहे. आता याच्यावर आहे का रेंज काही? जोपर्यंत सपोर्ट डब्ल्यू टी टी होणार, सॉरी जोपर्यंत रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी होणार नाही तोपर्यंत नाही. रेजिस्टन्स तो स्ट्रॉंग झालेला आहे. आता ही पर्सेंटेज या ठिकाणी डिसाईड करेल की या ठिकाणी निफ्टीला बुलिश बनवायचे की बेरिश बनवायचं. हे सगळं कॉल साईडच्या चोवीस हजार या स्ट्राईक प्राईसवर असलेल्या पर्सेंटेजवर डिपेंड करणार आहे, लक्षात ठेवा. ओके, आता सपोर्ट कुठं डब्ल्यू टी टी वगैरे होण्याची शक्यता सध्या तर म्हणजे दूरदूरपर्यंत दिसून येत नाही, कारण इथली वॉल्यूम बेचाळीस टक्के, ह्याची पर्सेंटेज, वायची पर्सेंटेज चाळीस टक्के, चाळीस बेचाळीस टक्के सुरू आहे. ठीक आहे, डब्ल्यू टी बी वगैरे होण्याचे चान्सेस कुठं आहेत का? नाही. सपोर्ट डब्ल्यू टी टी कुठं या ठिकाणी तर होऊ शकत नाही सध्या तरी, कारण पर्सेंटेज खूप दूर आहे. रेजिस्टन्स कसं आहे? रेजिस्टन्स वरून खाली शिफ्ट झालेला आहे, त्या कारणामुळे या ठिकाणी आपणाला निफ्टीमध्ये काय पाहायला मिळणार आहे सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता, जेणेकरून यूट्यूबशी रिलेटेड सर्व अपडेट तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलमध्ये मिळतील.
हिस्टॉरिकल डेट येते पण एक्सपायरची डेट इथं पंचवीस यायला पाहिजे होती, येत नाही. सव्वीस बारा, नऊ बारा, बारा बारा, पाच बारा, अठ्ठावीस अकरा.
परत एक तुम्हाला म्हणजे जेव्हा निफ्टीची लॉट साईज पंचवीस होती तेव्हा बरेच अडचणी येत असतील की म्हणजे सिनॅरिओ बदलायचा ट्रेड घेतल्यानंतर support resistance W T T W T B आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या ट्रेड घेतल्यानंतर. आता त्या गोष्टी होण्याची शक्यता थोडंसं कमी आहे कारण लॉट साईज वाढलेली आहे निफ्टीमध्ये. तेव्हा काय व्हायचं, समजा एखाद्या व्यक्तीची क्षमता आहे चार लॉटने ट्रेड करण्याची किंवा तीन लॉटने ट्रेड करण्याची एखाद्या व्यक्तीची क्षमता आहे, तर तो व्यक्ती काय करायचा, तो व्यक्ती त्या ठिकाणी तीन लॉट घ्यायचा, म्हणून तो मार्केटमध्ये तीन व्हॉल्यूम जनरेट करायचा. आता काय झालं, लॉट साईज झाली पंच्याहत्तर, म्हणजे तीन लॉटनं ट्रेड करणारा व्यक्ती हा एक लॉटनं ट्रेड करेल, म्हणजे व्हॉल्यूमची जी काही संख्या इथं असणार आहे ती एकच लॉट दिसणार आहे, म्हणजे एकच व्हॉल्यूम दिसणार आहे. म्हणजे त्याने पंच्याहत्तर क्वांटिटी घेतली, एक लॉट घेतल्यास एकच व्हॉल्यूम इथं जनरेट होणार आहे. त्या कारणामुळं W T T W T B shiftings ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी म्हणजे होणार नाही. आलं लक्षात? म्हणजे होणार नाही त्या गोष्टी.